Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहराकरिता अत्यावश्यक असलेली उजनीची दुहेरी पाईपलाईन न करण्याचा संकल्प पालकमंत्र्यांनी घेतला आहे का, असा सवाल उपस्थित करत आमदार विजयकुमार देशमुख यांनी पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त केली आहे. मागील काही दिवसांपूर्वी उजनीचे पाच टी एम सी पाणी इंदापूरला देण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात सुरू असतानाच आता भाजपाचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोलापूर शहराकरिता वरदायिनी ठरलेल्या दुहेरी पाईपलाईनवर भाष्य करून पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांना लक्ष्य केलं आहे. उजनी ते सोलापूर दुहेरी पाईपलाईन टाकण्याचे काम मागील दोन वर्षापासून सुरू आहे. पाईपलाईन टाकण्याच्या कामाची गती अत्यंत संथ असून ती अधिकाधिक गतिमान होण्याची गरज आहे. उजनी धरणातील पाण्याची पातळी कमी आहे तोवर जॅकवेलचे काम होणे अपेक्षित आहे, ते देखील होत नाही. शिवाय उजनी ते सोलापूर दरम्यान टाकण्यात येणाऱ्या जमिनीच्या भूसंपादनाचे काम अद्याप झाले नाही. भूसंपादन करण्याकरिता पन्नास कोटीची गरज आहे. इतकी मोठी रक्कम उभे करणे पालिकेला शक्य नाही. तेव्हा पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांनी शासनाकडे योग्य तो पाठपुरावा करून भूसंपादनासाठी आवश्यक असणारी रक्कम शासनाकडून मिळवावी. याकरिता शासन दरबारी आवश्यक असणारा पाठपुरावा पालकमंत्री भरणे यांनी करावा, अशी अपेक्षा भाजपाचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी केली आहे.
आलं, त्याला शासनाने पैसे दिले, हा सगळं होत असताना गेले दीड वर्ष, दीड दोन वर्ष झालं, आता महाविकास आघाडीचं का सरकार आल्यापासून काम रेंगाळत चाललेलं आहे. ब- काल परवाचं मा ना शासनाचं पत्र महानगरपालिकेला आलं आहे म्हणून समजलं की जे जे पूर्वी भूसंपादनासाठी पन्नास कोटी रुपये मागितलं, आता शंभर सव्वाशे कोटी रुपये मागायला आले. म्हणजे या शासनाच्या म- महानगरपालिकेची परिस्थिती कुठे आहे एवढी पैसे देण्याची? महानगरपालिकेकडे एवढं उत्पन्न कुठं आहे? शासनाने त्याच्यासाठी मदत करावं. उलटं तुम्ही शासनाने जर महा- महानगरपालिकेना केलं तर दुहेरी पाईपलाईन कधीच होऊ शकणार नाही आहे. शासनाच्या मनात दुहेरी पाईपलाईन करायचं आहे का नाही असा एक प्रकारचा संशय निर्माण होतो. याच्या पाठीमागं या जिल्ह्याचे पालकमंत्री आता असलेले मामा या ह्याच्या पाठीमागं असल्यामुळं त्यांना काही करून सोलापूरला पाणी द्यायचं नाही असं का त्यांचा उद्देश दिसतो, स्पष्टपणे दिसून येतो.
संपूर्ण संरक्षणासाठी लसीकरणानंतरही पाच गोष्टींचे पालन करा. योग्य पद्धतीने मास्क वापरा. तुमचे हात साबण आणि पाण्याने वारंवार व नियमितपणे धुवा. दोन फुटाचे सुरक्षित अंतर राखा. आपणास कोणतेही लक्षणे दिसल्यास त्वरित स्वतःचे विलगीकरण करा. आपल्याला कोणतेही लक्षण आढळल्यास ताबडतोब टेस्टिंग करून घ्या. आपण सुरक्षित तर देश सुरक्षित. उपाध्यक्ष तथा आरोग्य समिती सभापती, जिल्हा परिषद सोलापूर.